वृषभ राशीच्या लोकांनो, एका वेळेस तीन मोठे घोटाळे घडणार आहेत. तुम्हा सर्वांना सांगतो की उद्यापासून शत्रूंचा खेळ संपणार आहे. तुम्हा सर्वांना सांगतो की उद्याच्या दिवशी तीन मोठी आणि भयंकर अनर्थ घडणार आहे. लवकरच हा व्हिडिओ बघा, कारण तुमच्याकडे वेळ फार कमी आहे. चला तर मग सुरू करूया आणि जाणून घेऊया ते सत्य जे तुमचे डोळे उघडून टाकेल. ऐकल्यावर तुमचं संपूर्ण अंग सुन्न होईल. ऐकून तुमचं विश्वासच बसेल की हे खरंच घडत आहे का? होय मित्रांनो, तुमचं पूर्ण आयुष्य आता इथून तिथं होणार आहे. तुम्हाला कळून आश्चर्य वाटेल की जो घोटाळा होणार आहे तो कलियुगातील सर्वात मोठा घोटाळा असेल. सर्वात मोठा अनर्थ होणार आहे. या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका. सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. वृषभ राशीच्या लोकांनो, तुम्हाला यावर विश्वास बसणं कठीण जाईल, पण सत्य हेच आहे की तुमचे स्वतःचे लोक, ज्यांच्यावर तुम्ही सर्वाधिक विश्वास ठेवता, तेच तुमच्या बर्बादीची योजना आखत आहेत. ही गोष्ट ऐकायला जितकी भयंकर वाटते, सत्य त्याहूनही अधिक धोकादायक आहे. ज्या लोकांना तुम्ही आपलं मानलं, ज्यांच्यासोबत तुम्ही तुमचं दुःख आणि सुख वाटलं, तेच लोक तुमच्या यशावर जळतात. तुमच्या चांगल्या काळात मिठी मारणारे लोक तुमच्या वाईट काळात तुमच्या पाठीवर वार करतात. मग प्रश्न असा आहे की तुम्ही हे सत्य कधी ओळखणार? तुम्ही किती काळ त्या लोकांवर विश्वास ठेवणार आहात जे तुमच्या विनाशासाठी कट रचतात? आता वेळ आली आहे की तुम्ही डोळे उघडा आणि ओळखा की कोण तुमचे खरे आहेत आणि कोण तुमच्या विरोधात कट रचत आहे. पण वृषभ राशीच्या लोकांनो, घाबरू नका. मी इथे तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही तर सजग करण्यासाठी आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणते संकेत आहेत जे तुम्हाला ओळखायला मदत करतील की तुमच्या आजूबाजूला कोण खरा आहे आणि कोण खोटा. म्हणून संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण पुढे मी जे सांगणार आहे ते तुमचे जीवन बदलू शकतं. आणि हो, जर तुम्हालाही हे सत्य जाणवत असेल तर खाली कमेंटमध्ये लिहा सत्य कडवा असतं, जेणेकरून आपण सगळे मिळून हे सत्य स्वीकारू शकू. मित्रांनो, सर्वनाश होणार आहे. सत्य जाणून तुम्हाला धक्का बसेल. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक असं रहस्य घेऊन आलो आहे जे समजल्यावर तुमच्या पायाखालची जमीन सरकू शकते. ही गोष्ट काही सामान्य नाही. ही तुमच्या आयुष्याशी निगडीत एक फार मोठी सत्यता आहे. असं काही घडणार आहे जे तुमच्या संपूर्ण अस्तित्वाला हादरवून टाकेल.
तुम्हाला हवं असो किंवा नसो, पण हा बदल तुमच्या जीवनात येणारच आहे आणि जर तुम्ही वेळेत हे समजून घेतलं नाही तर परिणाम अत्यंत भयानक होऊ शकतो. वृषभ राशीच्या लोकांनो, आता तुम्ही विचार करत असाल की शेवटी हे सत्य आहे तरी काय? अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला इतका मोठा धक्का देणार आहे? चला तर मग कोणतीही उशीर न करता आपण या रहस्याचं हळूहळू उघड करत जाऊया. पण मित्रांनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही संपूर्ण गोष्ट समजल्याशिवाय तुम्हाला या सत्याची खोली समजणार नाही. एक अनोळखी शक्तीची चाहूल. तुम्ही कधी अनुभवले आहे का की जेव्हा तुमच्या आयुष्यात एखादं मोठं संकट येतं तेव्हा अचानक सगळं कसं सुरळीत व्हायला लागतं? कधी एखादं वाईट वेळ येण्याआधीच टळतं, तर कधी असं वाटतं की एखादी अदृश्य शक्ती तुमचं रक्षण करत आहे. हे काही योगायोग नाही, तर ही एक फार मोठी सत्यता आहे. या शक्तीनं नक्कीच अनेक वेळा तुमचं रक्षण केलं आहे. जेव्हा तुमच्या शत्रूंनी तुमच्या विरोधात कट रचला, जेव्हा जीवनाने तुम्हाला अडचणीत टाकलं, तेव्हा या शक्तीनं तुम्हाला वाचवलं. पण दुःखाची गोष्ट ही आहे की तुम्ही कधीच तिला ओळखलंच नाही. तुम्ही तिला दुर्लक्ष करत आलात आणि आता ही शक्ती तुमच्यावर नाराज होऊ शकते. वृषभ राशीच्या लोकांनो, येणारे 48 तास का महत्वाचे आहेत? मित्रांनो, पुढचे 2 दिवस तुमच्या आयुष्यातले सर्वात महत्वाचे दिवस असणार आहेत. या काळात काही अशा घटना घडणार आहेत ज्या तुमच्या संपूर्ण जीवनावर परिणाम करतील. एका बाजूला तुमच्यासाठी अपार संधी आहे. यश, समृद्धी आणि आनंद तुमची वाट पाहत आहे. पण दुसऱ्या बाजूला एक छोटीशी चूकसुद्धा तुमच्यासाठी विनाशाचं कारण ठरू शकते. आजवर या शक्तीनं तुमचं प्रत्येक संकट टाळलं आहे, पण जर यावेळी तुम्ही सावध राहिलो नाही तर परिणाम फार गंभीर असतील. ही शक्ती तुमच्यासोबत आहे, पण तिचं कृपाप्राप्ती होण्यासाठी तुम्हाला काही खास गोष्टींचं पालन करावं लागेल. त्या 2 चुका ज्या तुम्हाला बर्बाद करू शकतात. आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की त्या कोणत्या 2 चुका आहेत ज्यापासून तुम्हाला दूर राहावं लागेल. लक्षपूर्वक ऐका, कारण हे जाणून घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, पहिली चूक नकारात्मक विचार आणि चुकीची संगत. मित्रांनो, तुमचं विचारच तुमच्या आयुष्याची दिशा ठरवतं.
जर तुमचं विचार नकारात्मक असेल तर कितीही चांगल्या संधी असल्या तरी सगळं काही नष्ट होईल. त्याचप्रमाणे चुकीची संगतही तुमचं आयुष्य हळूहळू संपवत जाते. अशा लोकांपासून दूर राहा जे तुम्हाला मागे ओढतात, तुमची ऊर्जा शोषून घेतात आणि तुम्हाला चुकीच्या मार्गावर नेतात. दुसरी चूक, या शक्तीला दुर्लक्ष करणं. मित्रांनो, जी शक्ती आजवर तुमचं रक्षण करत आली आहे, जर तुम्ही तिला अजूनही ओळखलं नाही किंवा तिला दुर्लक्ष केलं तर त्याचे परिणाम फारच भयावह असतील. या शक्तीच्या संकेतांना ओळखा, तिच्या उपस्थितीला स्वीकारा आणि तिचं आभार मानत राहा. तेव्हाच तुम्ही या शक्तीच्या कृपेला कायमचा आपल्या जीवनात टिकवून ठेवू शकता. वृषभ राशीच्या लोकांनो, या शक्तीला ओळखण्याचे मार्ग काय आहेत? आता प्रश्न उरतो की ही शक्ती आहे तरी कोण? मित्रांनो, ही शक्ती दैवी आहे. ती तुमच्या घराच्या 100 मीटरच्या परिसरात कायम उपस्थित असते. जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा ही शक्ती सक्रिय होते आणि तुमचं दुःख स्वतःवर घेतं. तुम्ही अनेकदा अनुभवलं असेल की विनाकारण परिस्थिती अचानक तुमच्या बाजूने फिरते. जेव्हा तुमचे शत्रू तुमच्या विरुद्ध काही कट रचतात तेव्हा तो कट यशस्वी होत नाही. हे सगळं या शक्तीच्या कृपेमुळेच घडतं. या शक्तीचं सतत सहकार्य मिळवण्यासाठी तिचं आभार मानत राहा. प्रत्येक सकाळी आणि रात्री तिचं धन्यवाद करा. सकारात्मक राहा. तुमच्या विचारांमध्ये नेहमी सकारात्मकता ठेवा आणि नकारात्मकतेपासून दूर राहा. योग्य कर्म करा. इतरांची मदत करा. सत्य आणि प्रामाणिकपणाच्या मार्गावर चालत राहा. संकल्प करा. तुमचे जीवन सुधारण्यासाठी योग्य निर्णय घ्या आणि शिस्तीमध्ये राहा. वृषभ राशीच्या लोकांनो, या शक्तीचे संकेत कसे ओळखावेत? मित्रांनो, या शक्तीचे संकेत अनेक स्वरूपात तुमच्यासमोर येतात. कधी स्वप्नांच्या रूपात, कधी एखाद्या विचित्र योगायोगाच्या रूपात, तर कधी एखाद्या व्यक्तीच्या माध्यमातून. तुम्हाला फक्त त्या संकेतांना ओळखण्याची गरज आहे. जेव्हा तुम्हाला वाटेल की गोष्टी आपोआप ठीक होऊ लागल्या आहेत किंवा अचानक एखादी समस्या टळली आहे, तेव्हा समजून घ्या की हे त्या शक्तीचं कार्य आहे. आता तुमची पाळी आहे. जर तुम्हाला या शक्तीची कृपा आपल्या जीवनात कायम ठेवायची असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नमः शिवाय असं लिहा. असं केल्याने या शक्तीची सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनात कायम राहील.
वृषभ राशीच्या लोकांनो, शेवटी एक अत्यंत गरजेची गोष्ट मित्रांनो, वेळ फार वेगानं निघून जात आहे आणि ही शक्ती फक्त त्यांच्यासोबत राहते जे तिच्याबद्दल श्रद्धा आणि आदर बाळगतात. जर याही वेळी तुम्ही तिला दुर्लक्ष केलं तर तिचा कोप तुमच्या जीवनात असं वादळ घेऊन येईल की त्यातून सावरणं फारच कठीण होईल.